श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, वर्षातील सर्वात पवित्र महिना आहे. कोणालाही न सांगता आपल्याला एक गुप्त गोष्ट शांतपणे खायची आहे. फक्त काय करायचं आहे, ते खाल्ल्याने आपल्या आयुष्यातील सर्व समस्यापासून आपल्याला मुक्तताच मिळेल. बघा, आज आहे चौदा जुलै, श्रावण सोमवार. आपल्या आयुष्यात पैशाशी संबंधित किंवा कोणत्याही व्यवसायाशी संबंधित कोणत्याही समस्या सुरू असतील त्या कायमच्या संपतील आणि भोलेनाथाच्या कृपेने आपल्या घरात इतकी संपत्ती येईल की तुम्ही ते हाताळू शकणार नाही. येणारे सात न मागता देतील, अगदी पिढ्यानं पिढ्या बँकेचा बॅलन्स पैशावर वाढतच जाईल, तो कधीही संपणार नाही. तुमच्या घरात जे काही दोष आहेत, पितृदोष, राहुदोष, कालसर्पदोष, सर्व दोष श्रावण महिन्यात कायमचे दूर होतील. तर बघा, यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. बघा आता, आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये, तुमच्या परिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ही माहिती भेटून जाईल. आणि आज आहे सोमवार, त्याच्यामुळं हा व्हिडिओ आज जास्तीत जास्त बघा, म्हणजे तुम्ही देखील या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती सांगतो याचा जो काही आपल्या जीवनामध्ये लाभ होणार आहे तो जास्तीत जास्त व्यक्तींना याचा लाभ होईल. बघा आता बघा, आज चतुर्थी देखील आहे. आज आपण गणपती बाप्पांची देखील सेवा करत आहोत, तसेच आज सोमवार देखील आहे. मग आपल्याला अगदी छान गणपती बाप्पांची देखील पूजा करायची आहे, भोलेनाथांच्या देखील सेवा करायची आहे. आज गणपती बाप्पांची चतुर्थी आहे, मग गणपती बाप्पाची पूजा अगदी छान अभिषेक वगैरे करून गणपती अथर्वशीर्ष म्हणा, तसेच गणपतींना एकवीस दुर्वांची जुडी, जर मुलांची अभ्यासात वगैरे प्रगती होत नसेल तर नक्कीच मुलांच्या हाताने त्यांना गणपती बाप्पांना अर्पण करायला सांगा. गणपती बाप्पाला ज्या गोष्टी आवडतात त्या देखील आपल्याला आज त्यांना नक्कीच हे त्यांना दाखवायचे आहे. तसेच बघा, पवित्र श्रावण महिना खूप खास आणि शुभ मानला जातो, कारण या दिवशी उपवास आणि पूजा करण्यासोबतच फक्त ही गुप्त गोष्ट खाल्ल्याने जीवनात येणाऱ्या सर्व समस्यापासून आपल्याला मुक्तता मिळते. आज आपण श्रावण महिन्याच्या महत्त्वाबद्दल बघणार आहोत. श्रावणच्या प्रत्येक सोमवारचा उपवास खूप खास मानला जातो. जर कोणी हा उपवास भक्तीने पाळला तर त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. ज्यांना मुले, वैवाहिक सुख आणि संपत्ती हवी आहे, हा दिवस त्यांच्यासाठी खूप फायदेशीर आहे. विवाहित महिलासोबतच अविवाहित मुलीही हे व्रत करतात. या व्रतामुळे व्यक्तीला त्यांच्या आयुष्यातील पापापासून मुक्तता मिळू शकते. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यात ही गुप्त गुप्त गोष्ट खाल्ल्याने जीवनात आनंद, शांती आणि समृद्धी येते.
तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. जरी सावन सोमवारचा उपवास पाण्याशिवाय ठेवला जातो, परंतु जर तुम्ही सावन महिन्यातील सोमवारचा दिवस ही एक खास गोष्ट खाल्ली तर तुमच्या घरातील संपत्ती इतकी वाढेल की ती कधीही संपणार नाही. तर बघा, तर आपल्याला हा जो उपाय आहे तर खूप सोपा आणि चमत्कारिक आहे. जो तुमच्या आयुष्यात जर तुम्ही समजा आज हा उपाय केला तर बघा, अगदी शिवपुरा शिवमहापुराण कथेत नुकतेच सांगितले आहे की सावन महिना सोमवार अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सुरू होईल, जो नऊ ऑगस्टपर्यंत चालेल. तर पवित्र सावन महिन्यात ज्यांच्या घरात ही गुप्त वस्तू खाल्ली जाते किंवा बनवली जाते त्यांच्या घरात वर्षभर धनाचा वर्षाव होतो. यावेळी सावन महिना एकशे चौवेचाळीस वर्षांनी एका दुर्मिळ योगायोगाने येणार आहे. यामुळे अशा परिस्थितीत हिंदू धर्मातील लोकांसाठी या सावन सोमवारचे महत्त्व आणखीनच अनेक पटीनं वाढले आहे बघा. आणि पूज्य गुरुजींनी सांगितले आहे की सावन सोमवारला तुम्ही पूजा किंवा ध्यान केले नाही तरी देखील चालेल, पण ही एक गोष्ट नक्की खा. भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीच्या आशीर्वादाने तुमच्या घरी इतके पैसे येतील की तुम्ही ते सांभाळू शकणार नाही. आपण सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचं, स्वच्छ कपडे घालायचे आहेत आणि प्रतिज्ञा करायची आहे बघा की भोलेनाथा माझ्या जीवनातील सर्व समस्या ते दूर करा. आता श्रावण महिन्यात काही गोष्टी चुकूनही घरात बनवायच्या नाहीत बघा. आपल्याला बघा श्रावण महिन्यात लसूण आणि कांदा न वापरल्यास बरे होईल, कारण लसूण आणि कांदा तामसिक अन्नामध्ये येतं, त्यामुळे भोलेनाथ आणि माता पार्वती यांना अजिबातच आवडत नाही. त्याऐवजी श्रावण महिन्यात भगवान भोलेनाथ आणि देवी पार्वती यांच्या पूजा आणि प्रसादात तुम्ही द्राक्ष आणावेत, कारण द्राक्ष आणि बेरी देवी पार्वतीला खूप प्रिय आहे आणि भगवान भोलेनाथाला पाच प्रकारची फळे अर्पण करावेत, ज्यात केळी, द्राक्षे, आंबा, पपई, नारळ याचा समावेश आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार फळ आणू शकता, परंतु द्राक्षे, केळी, पपई, आंबा आणि बेरी असणे आवश्यक आहे. जर काही कारणास्तव तुम्ही यापैकी कोणतेही फळ अर्पण करू शकत नसाल तर तुम्ही भगवान भोलेनाथाला साखरेचा गोड पदार्थ किंवा मनुका अर्पण करू शकता, कारण जगाचे तारणहार भगवान भोलेनाथ यांची पूजा सावन महिन्यात तुमच्या खऱ्या भावना, प्रेम आणि भक्ती पहा ते तुम्ही कोणत्याही पाच रंगाचे फळे घेऊ शकता. आता विशेष गोष्ट आहे बघा, ती म्हणजे बघा आता सावन महिन्यात भगवान भोलेनाथ आणि देवी पार्वती यांना कधीही नाशपाती अर्पण करू नये, यामुळे संपत्तीचा नाश होतो, कारण या फळाचे नावच त्याचा अर्थ सूचित करते. नाशपाती हे एक विनाशकारी फळ आहे. शास्त्रानुसार जो व्यक्ती कोणत्याही शुभ दिवशी, विशेष म्हणजे श्रावण महिन्यात द्राक्ष खातो त्याच्या आयुष्यात कधीही पैशाची कमतरताच भासत नाही. श्रावण महिन्यात देवी पार्वती आणि भगवान भोलेनाथ यांचे आशीर्वाद द्राक्षामध्ये असतात, देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो, म्हणून तुम्ही द्राक्षे आजच्या दिवशी जरूर खावेत. यासोबतच या पवित्र महिन्यात भगवान भोलेनाथांना ऊस देखील अर्पण करा किंवा मग ऊसाचा रस देखील तुम्ही अर्पण करू शकता, हे खूपच शुभ आहे बघा. तर अशा प्रकारे बघा आता तुम्हाला यावेळी ऊस नाही मिळाला तर तुम्ही भोलेनाथांना गूळ आणि हरभरा डाळ देखील अर्पण करू शकता. तसेच तुम्ही या दिवशी ऊस किंवा गूळ खाल्ले तर तुमच्या आयुष्यात कधीही पैशाची कमतरताच भासणार नाही. श्रावण महिन्यातील कोणत्याही दिवशी देवी लक्ष्मीला पाच रंगाची मिठाई अर्पण करा. तसेच या दिवशी देवी लक्ष्मीला कमळाच्या बिया अर्पण करा. ज्याप्रमाणे देवी लक्ष्मीचा जन्म समुद्रातून झाला होता त्याचप्रमाणे कमळाच्या बिया देखील पाण्यातूनच जन्मले होते. कमळाच्या बिया देखील एका अद्भुत वनस्पतीमध्ये आढळतात. त्यामुळे आपण ह्या गोष्टी करायलाच पाहिजेत. बघा, कमळाचे फूल आणि कमळाच्या बिया खूप शुभ मानल्या जातात. सामान्यतः कमळाच्या बियांची खीर बनवून भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीला अर्पण केल्याने घर धन आणि धान्याने भरलेले राहते. जो कोणी श्रावण सोमवारच्या पूजेत भगवान गणेशाला दुर्वा अर्पण करतो त्याला कोणीही गरीब करू शकत नाही. असा व्यक्ती आपोआपच श्रीमंत होतो. या पवित्र महिन्यात दुर्वा प्रसाद म्हणून आणून संपूर्ण कुटुंबाला खायला द्याव्यात. तर बघा, आपल्याला हे जे काही उपाय आहेत ते करायचे आहेत. यानं नक्कीच आपल्याला भगवान भोलेनाथ, माता पार्वती आणि श्री गणेशाचा आशीर्वाद प्राप्त होईल. या श्रावण महिन्याच्या पवित्र दिवशी शिवलिंगाला खीर अर्पण जो कोणी व्यक्ती करतो किंवा पंचामृताने शिवलिंगाला स्नान घालतो, पंचामृत दूध, दही, तूप, साखर, मध, गंगाजल असावे. असे केल्याने त्या व्यक्तीच्या कुंडलीतील सर्व ग्रह आणि नक्षत्रे त्यांच्यासाठी अनुकूल होतात. त्याला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. भगवान भोलेनाथाला अर्पण केल्यानंतर ते प्रसाद म्हणून संपूर्ण कुटुंबाला खाऊ घाला. यामुळे बंद भाग्याचे कुलूप देखील उघडतात. त्यांच्या आयुष्यात नेहमीच धन, समृद्धी आणि विलासिता राहते. तर अशा प्रकारे बघा, आपण श्रावण सोमवारी जे काही उपाय करायचे आहेत, ज्या काही गोष्टी करायच्या आहेत त्या व्हिडिओमध्ये आपण आज जाणून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.